मुतील तुला तो
अरे बाबा
डायरेक्ट आपला टेन्शन नाही, घाबरत नाही.
डेंजरस रे.
नाही जा पाणी पडलं बघा.
कसला राग आला. हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आत्ताच उठलोय, जरा लेट उठलोय, पावणे सात वाजलेत. तर चला निघूया. हे बघा, चलो चला. तर गाईज आत्ताच दुकानावरती पोहोचलोय. तुम्हाला तर माहीत आहे आपल्याला नेहमीप्रमाणे तसे कामं करावंच लागतात. आता बघा तुम्हाला दाखवतो काम कुठपर्यंत आलाय. हे बघा, आणि दादा त्या साईडला गेला. हे बघा इथपर्यंत पाईपलाईनचं काम चालू झालंय. तो बघा तो आपला दुकान आहे तिकडे. तो बघा लाल टप दिसतो ना, तो आपला दुकान आहे. इथून इथपर्यंत काम चालू झालंय. हे बघा झालं आता चार पाच दिवसात ओके मध्ये करते. दादा बघा त्या साईडला पेटीतून सामान आणायला गेलाय. ते काटे वगैरे आणायला लागतात ना, तसं ते आणायला लागतात. हे चाल बाजी चाल बाजी, चल चल चल. चला तर गाईज या एक एक चाय पिऊन घेऊ. दुकान वगैरे तर नाही लावलं अजून. हे बघा किती घाण पडले, हे सर्व साफ करायला लागेल आपल्याला. मेन गोष्ट कसं झाली माहिती आहे का, आता इथून केबलचे वायर गेले ना, मग इथे आपल्याला ह्यो कचरा फक्त एका जागेत जमा करून बाहेर फेकायचा आहे. कसं वाटतं, वेगळंच वाटतं जरा. चला तर काहीच आपले बर्फाची गाडी गाडी आलेलीच आहे, तर बरं उतरून घेऊ पहिले. हे बघा कोणतरी मध्येच गाडी लावून गेला. आता टेम्पो फिरवायला लय अडचण होते. पुरे आठ लाद्या असतील ते आपल्याला इथेच उतरायच्यात नेहमीप्रमाणे. हे बघा ते त्यांची माणसं पण आल्यात काम करायला. कधी काम होईल काय माहित. ह्याच्यात पाणी पण लय जमतं काय माहित कसं जमतं. हे बघा तुम्हाला तर माहिती आहे, काम इथपर्यंत होतं, पार तिथपर्यंत गेला पाणी. तो काम होता तो इथं पाणी होता, पार तिथपर्यंत गेला. चला दादा पण आलेला आहे, बरफ उतरून घेऊ. चला तर गाईज नाश्ता करायला या. मस्त काल मासा आणलं वाटतं. या साईडला काय जरा नाश्ता करून घेऊ. नाश्ता करायच्या अगोदर पहिला आपला बर्फ आहे तो बर्फ कापून घेऊ. अजून फ्रीज काय भरला नाही तर मनाला शांती नाही लागणार. राज पण मस्त बर्फ कापतो या साईडला. पहिले नाश्ता करून घे, नंतर काप बर्फ. आरामात काप. ते बघा एक टप त्यानेच कापलाय, अजून भरला नाही. बघा जोपर्यंत फ्रीज भरत नाही तोपर्यंत मी नाश्ताच नाही करत, काही पण असो. अजून लय बाकी आहे फ्रीज भरायचा, लगेच भरून घेऊ. यो पण आला आपला दादा. आता बघू तो कापतो का नाही कळत, त्याला काहीतरी काम आहे वाटतं, तो चाललाय तिकडे डोंबिवलीला.
चला तर गाईज बघा मोठे आणलेत पकडून.
पाणी भराय अगोदर मुठे आले मे मध्ये.
मे मध्ये मे मध्येच मोठे आलेले, लवकर येत नाही ना मामा मोठे.
हा पाणी भरल्यावर
पाणी पडला ना मग लगेच मोठे.
चंगल्या बोल चंगल्या बोल कोण तू माझी नवी जसू चंगल्या बोल. कसा पकडला बघ, आपल्याला लय प्रॅक्टिस आहे. चिंबऱ्या बिंबऱ्या दागत पकडता
पकड बघ, हा डायरेक्ट पकड, डायरेक्ट हातात पकडा.
आता डायरेक्ट आल्या आल्या मुती तुला तो चंगल्या बोल डायरेक्ट.
हा डायरेक्ट पकड. ई, अरे बाबा
आपल्याला टेन्शन नाही, घाबरत नाही.
डेंजरस रे.
नाही एक दिवस जा पाणी भरलं बघा मुठे ना.
हा आपण जाऊ एक दिवशी मस्त ब्लॉग बनवू.
चिंबऱ्या जाऊ, बॅटऱ्या आणल्या दोन दोन नाही
बॅटरी आणलं बाबा, जायचं का आपण?
थांब ना, पाणी भरू दे.
हो मस्त जाऊ रातची टायमाला. गाईज मोठे पहिल्या पावसातच भेटलेत, लय डेंजर बाबा, एक छोटा ना एक मोठा.
हॅलो हा.
चला तर गाईज दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे. दुपार वाजले, पावणे दोन वाजलेत. जरा लेट दुकान बंद झालं, आपली कामच खपता खपत नव्हती म्हणून मी काय दाखवलं नाही जास्त. आता दुकान बंद झालंय. ते बघा फला वगैरे धुवून झालाय मस्त. ते बघा इथे मस्त सिमेंट वगैरे टाकून घेतले. ही अशी माती होती ना, ती माती वरच्या वरची काढली ना, सिमेंटनी का हे करून घेतो, कॉन्क्रीटनी. बघा असं. चला दुकान वगैरे बंद करून झालंय.
चाले रागाला का?
कसला राग आला
काय आणले आणले
ते काय तुम्ही बघितलं असेल मागच्या व्हिडिओमध्ये मी बोललेलो प्रियाला घरी सोडायचे, तेव्हा वहिनी बोलली नको सोडू बोलते, आज सोडून सोडूनच जातो.
फसवतात ही लोक मला,
फसवला नाही,
फसवतात तुम्ही.
हट डेंजरस सीड्या बाबा इथल्या. चला हिला घरी सोडू. ही पण कावापासून बोललेली मला घरी सोडव घरी सोडव, तर आता फायनली सोडून येतो.
ए यार काय चला.
तर गाईज दुसरा पाईप पण टाकायला चालू केले यांनी. हे बघा यांचं काम इथपर्यंत आला, लय लवकर लवकर गेला पण यांनी. चला तर गाईज बोलर मस्त सुकवलेले, तुम्हाला तर माहित आहे. कशी किलो विचारतात लोक
अरे लोक विचारतं आता तुला ना माहिती तिचा भाव बाराशे रुपये किलो बाबू.
मग कधी कधी भेटेल
भेटायला आता बघ निंबार पर्याय नाही चांगला, जरा दोन एक निंबार चांगलं पडदा कडा वाढली पाहिजे ना, ओली ओली कशी द्यायची?
मग? हो अजून वा बरोबर आहे, अजून वाळली नाही कडक म्हणून अजून कोणाला दिली नाही. तर तुम्ही विचारता ना कशी किलो काय, मला त्याचा भाव नाही माहित ना, म्हणून कोणाला सांगू नाही वाटत मला. पण आता आईने सांगितलं ना तुम्हाला.
तर चला वापस हिला ठेवून बघा, अजून बरोबर कडक झालेले नाहीये बरोबर.
ओली आद्या निंबार नाही पडे ना, नुसती कांचडी कांचडी, थोडस पाणी येतं कांचडी पडतं, ते मुलं ती वाढली नाही.
हो हम्म आता पण पाणी येईल वाटतं.
किशोरी
हे बघा.
घे हात लाव.
तर काय थेंब थेंब पाणी पडायला लागलाय. अजून जोरात पाऊस नाही आला, नॉर्मली पडत आहे. तुम्हाला दाखवतो मग. हे बघा कसं पूर्ण कालोखान भरले कोलेगाव. लय बेकार पाऊस पडतो, नॉर्मली नॉर्मली पडतोय. तर गाईज संध्याकाळचे वाजलेत पावणे सात वाजलेत ना, अख्खा ढग काळोखान भरले. हे बघा या साईडतून पूर्ण हवा बी सुटले. लय बेकार पाऊस येईल वाटतं. हे बघा काही अशा प्रकारे. तो बघा इथं हवा जास्त सुटले, पूर्ण भरले. एवढा बेकार पाऊस पडेल ना यांचे काम अजून खपत नाही. खपत म्हणजे थोडीच थोडीच राहिले. त्या साईड पर्यंत सगळं झालेलं आहे. आता उद्या परवा आपल्या इथं सर्व लेवल वगैरे, ही बघा माती आहे ना, सर्व आतमध्ये टाकतील, सर्व लेवल वगैरे करून देतील. पावसाचीच भीती, बाकी काय नाही. हे बघा. चला तर गाईज संध्याकाळचे वाजले सव्वा आठ वाजले. दादानी दादाचं दुकान बंद केलेलं आहे.
रात्र झाली, रात्र संध्याकाळ नाही, रात्र साडेआठ वाजले.
हा मग सं हा मग असं नाही हैवान.
टोचे दे टोचे, बरोबर कपाला.
तर गाईज या पावसाने आमच्या हाल किती बेकार केलेत बघा. सपरा बिपरा घालत. <laughs> इथं पाणी भरलं, इथलं पाणी काढला, तिथे भरला, तो बी मावरा ठेवायचे बी वांदे झाले ना. पहिले बर्फ कापून घेऊ. हे बघा दोन लाद्या आहेत, ते पटापट कापून घेऊ. आता जरा पाणी थांबले ना, मग कसं लवकर लवकर काम करू ना. या साईडला आईला थंडी वाजली वाटतं, तरी तिला बोललो पावसात नको बसू बोललो, तरी पावसात बसत. काय करत टोचा घालत का?
कानाचा किडा मला ती ए तिचा पडदा पडला, आपण शिवून घे तिचा.
<laughs> तर असते कुठं बघू कुठे फाटले.
जाऊ जरा शिवू आपण त्याला. झालं की.
नुसती रोखत बिनकामाची.
टोचला.
चला गाईज सर्व काम करून भेटूया नंतर.
ए का माती गौरा बघ पहिले का माती बघ,
ए पाणी टाक रे, पाणी टाक.
टाक टाक.
एकच काम करता, काम कर ना.
एवढी बांधली माझी.
हो थांब. चला गाईज बर्फ वगैरे कापून नंतर भेटतो तुम्हाला. चला तर गाईज दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे. पाऊस आलेला, एवढा बेकार हाल झाले ना भाई, सपऱ्यामध्ये उभं राहायला बी जागा नव्हती. बघू आता गुरुवार नाही तर सोमवारपर्यंत काम झालं ना, बांधून घेऊ मस्त. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.